नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी Ajay तुमचं स्वागत करत आहे. आपण बघणार आहोत निफ्टी बँक निफ्टीसाठीचा आणि त्याचबरोबर स्टॉकचा अनालिसिस उद्यासाठीचा. ठीक आहे, मार्केट आज जवळपास किंचित का असं गॅप डाऊन ओपन होऊन थोडीफार सेलिंग होऊन त्याच्यानंतर परत बाउन्स बॅक झालं होतं. ठीक आहे, आपण चार्टवरती बघणारच आहोत कशी मोमेंटम आज झाली आणि आज उद्यासाठी जवळपास काय निफ्टीची एक्सपायरीसाठी आपल्याला बघायला मिळेल मिळणार आहे मार्केटमध्ये मुवमेंट जी आहे उद्या जवळपास काय ऑल टाइम हाय तोडून मार्केट जात आहे का, कोणती बावीस पाचशेची रेंज एक नवीन ऑल टाइम हाय आपल्याला बघायला मिळतो का. चला तर मग सुरू करूया. स्टार्टिंगला आपण बघतोय निफ्टी आणि बँक निफ्टीचे अनालिसिस. ठीक आहे, आपण थेट जाऊया चार्टवरती. इत्यानंतर व्यवस्थित आपल्याला बघायला मिळते निफ्टी जी आहे म्हणजे कालची जी मोमेंटम होती, मी म्हटलं होतं जोपर्यंत ही लाल लाईन तुटत नाही तोपर्यंत सेल करू नका. याच्या पाठचं कारणच हे आहे कारण ही रेंज ऑलरेडी एक रेंज बाउंड आहे, म्हणू शकतो आपण साईडवेज मार्केटची लेवल आहे. त्याचबरोबर ही जी आपली ट्रेंड लाईन जी काढली होती, ट्रेंड लाईन ब्रेकआउट मार्केटने केली, पण रिटेस्ट करताना मार्केट खाली येऊन ह्याच ट्रेंड लाईनचा आधार घेऊन इथे सपोर्ट घेण्या रेंजच्या आसपास क्लोज होते आपल्याला बघायला मिळते, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, आता ट्रेंड लाईन आपली कशी काढू शकतो? ट्रेंड लाईन अजून एक फक्त याच्यामध्ये एक फक्त ट्रेंड लाईन एक ऍड करायची आहे, ती म्हणजे कशी अशी, हे लक्षात असू द्या. बस, बाकी याच्यामध्ये काही करायचं नाही. आणि ही ट्रेंड लाईन आहे जी ठेवला तरी चालेल, पण आपण इथे काढून टाकूया. ओके, आता एक गोष्ट लक्षात घ्या, मार्केटमध्ये परत एकदा बावीस हजार पाचशेची लेवल आहे, ह्या रेंजच्या आसपास आता परत एकदा मार्केट आज रिजेक्शन होऊन परत या रेंजच्या आसपास क्लोज दिलेलं आहे, हे लक्षात असू. ओके, त्याचबरोबर सर्वात महत्वाचा विषय, जर मार्केट इथून परत खाली येत असेल तर आत्ता मार्केट जर बावीस तीनशे सत्तरच्या खाली जर तुटत टिकत असेल तर बिंदास ह्याच्या खाली आपण सेल करायचं. पहिलं टार्गेट ह्या सपोर्ट घ्या, ह्याच्या खाली टिकलं तर हे दुसरं टार्गेट घेऊ शकता, हे लक्षात असू द्या. पण पण उद्या एक्सपायरी आहे निफ्टीची, हे लक्षात असू द्या. त्यामध्ये मी तुम्हाला एक गोष्ट नक्की सांगेन, बावीस पाचशे एक रिजेक्शन झोन आणि त्याचबरोबर बावीस हजार आपण कोणती लेवल पकडूया, बावीस हजार चारशे पकडूयात का, बावीस चारशे रेंज पकडूयात. थोडक्यात एक महत्वाची गोष्ट तुम्हाला दाखवतो, जस्ट अ सेकंड. इथून मार्केट जे खाली आलं होतं इथे सपोर्ट घेतला, बाउन्स बॅक झाला, आता परत ह्या रेंजच्या आसपासच क्लोजिंग आपल्याला जवळपास इथे कुठेतरी बघायला मिळते. म्हणजे थोडक्यात काय की ही जी मुवमेंट आली होती, कोणती ही मुवमेंट आली होती, थोडंफार सेलिंग आली, परत मार्केट थोडंफार गॅप ओपन झालं, त्यानंतर परत मार्केट असं आपल्याला बघायला ट्रेड बघायला मिळाला. हा जो ट्रेंड आहे हा आज सकाळी कंटिन्यू बघताना बघायला मिळाला, त्यानंतर ही मुवमेंट आपल्याला एक बघायला मिळाली, परत एकदा बावीस पाचशेचं लेवल तोडण्याचा प्रयत्न कोणी केला असेल तो म्हणजे बावीस हजार पाचशेची लेवल जी आहे ती निफ्टीने आज तोडण्याचा प्रयत्न केला इथे. त्यानंतर रिजेक्शन घेऊन मार्केट परत खाली आलं, डेफिनेटली आज जो फिफ्टी ई एम आहे त्याच्या आसपास इथे क्लोज दिलेला आहे. तो फिफ्टी ई एम I कोणता आहे बघा, हा बघा फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेज, जो एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज फिफ्टी आपला की मुव्हिंग ॲव्हरेज त्याच त्याच्या आसपास इथे कुठेतरी क्लोज बघायला मिळाला, हे लक्षात असू. त्याचबरोबर आता मार्केट जर तोडून जर खाली येत असेल तर डेफिनेटली जशी ही ट्रेंड लाईन तुटेल तसं तुम्ही पुट बाय करू शकता का. सकाळच्या पाच पंधरा मिनिटात जर ओपन होऊन सरळ खाली येत असेल आजच्या सारखं तर बिंदास त्याच्यामध्ये हात धुवून घेऊ शकता, पंचवीस तीस पॉईंट आरामात. हा पहिला टार्गेट घ्या, त्याच्या खाली हे दुसरं घेऊ शकता, हे लक्षात असू द्या. परंतु जर मार्केट ह्याच रेंजमध्ये कुठेतरी ओपन झालं तर लक्षात घ्या मार्केट बावीस पाचशे ते बावीस चारशे या रेंजमध्ये कुठेतरी तुम्हाला एक्सपायर होताना ह्या रेंजमध्ये ट्रेड बघायला मिळू शकतो आणि ही रेंज ही आपल्यासाठी नो ट्रेडिंग झोन आहे, हे लक्षात असू द्या.
बावीस हजार पाचशेच्या वरती टिकून जात असेल, सकाळीच इथे कुठेतरी ओपन झालं, सरळ जात असेल, बावीस पाचशेच्या वरती कुठेतरी एक चांगली पॉझिटिव्ह कॅन्डल बनली, त्या कॅन्डलचा हाय पुढच्या कॅन्डलने ब्रेकआउट केला तर बिंदास तिथे आपण बाय करायचा विचार करू शकतो. तुम्ही कॉल ऑप्शन जो आहे सीई सुद्धा बाय करू शकता किंवा फ्युचर जो आहे हा सुद्धा बाय करायचा प्रयत्न करू शकता. पण लेवल कोणती, बावीस हजार पाचशेची लेवल तुटली तरच, हे लक्षात घ्या. गॅप अप ओपन बावीस पाचशेच्या वरती टिकलं तरी सुद्धा तुम्ही एंटर करू शकता, कारण का एक चांगली मुवमेंट वरच्या दिशेने बघायला मिळू शकते. तिथून उडी मारत थेट निफ्टी बँक. या निफ्टी बँकचा सेटअप आपण बनवूया आता. निफ्टी बँक पंधरा मिनिटावरतीच बनवूया सेटअप. काय सर तुम्ही top to bottom top to bottom करताय, पंधरा मिनिटावरतीच दाखवा. ठीक आहे, पंधरा मिनिटावरतीच बघूया. आता गेल्या तीन दिवस एक गोष्ट बघायला मिळते, मार्केट जे आहे ह्या लेवलच्या आसपास रिजेक्शन घेते, सत्तेचाळीस हजार सातशे, ती म्हणजे ही. ठीक आहे, त्याचबरोबर सपोर्ट कोणत्या रेंजच्या आसपास घेते, सत्तेचाळीस हजार चारशे, बघा बरोबर ना, इथेच टिकलं, परत ह्या रेंजमध्ये टिकलं, परत बघा ह्याच रेंजमध्ये आज तोडण्याचा प्रयत्न झाला, पण त्यानंतर बघा परत मार्केट जे आलंय परत सत्तेचाळीस चारशे वरती क्लोज भेटली. त्याचबरोबर निफ्टी थोडंफार स्ट्रॉंग होतं, मग मार्केट परत आतल्या जवळपास आतल्या दिशेने खेचलं गेलं आणि मार्केट परत सत्तेचाळीस चारशे ते सत्तेचाळीस सातशे या रेंजमध्ये आपल्याला ट्रेड होताना बघायला मिळेल. पण ह्यावेळी काय बघायला मिळतंय बघा, यावेळी तुम्हाला एक गोष्ट डेफिनेटली बघायला मिळत असेल की हायर लोज बनतात, लोच्या वरती लो बनतोय, जवळपास काय ह्या एक जवळपास हा ट्रेंड जो आहे हा अप ट्रेंड आहे, हे लक्षात घ्या. जर सत्तेचाळीस सातशे लेवल तोडण्यात यशस्वी राहिला उद्या बँक निफ्टी, तर उद्या बँक निफ्टी ब्रेकआउट देऊ शकता आणि ती ब्रेकआउट खूप स्ट्रॉंग बघायला मिळू शकते, कारण खालच्या दिशेने एकदा रिजेक्शन बघायला मिळालं, दोनदा बघायला मिळालंय, तीनदा बघायला मिळालंय आणि त्याचबरोबर इथे सपोर्ट घेऊन जवळपास आता परत वरच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळे ही छोटीफार रिएक्शन आपण चौथी सुद्धा ऍड करू शकतो. बघा आहे का, आता पेड कोर्सच्या सदस्यांना अजून त्याच्यामध्ये काही गोष्टी ऍड झाल्या असेल, त्यांना समजत असेल मला नक्की प्राइस ऍक्शन नुसार काय सांगण्याचा प्रयत्न करतो. इव्हन तुम्हाला सायकोलॉजी समजत असेल, खूप साऱ्या जर तुम्ही व्हिडिओज आपल्या बादच्या हजारच्या वर व्हिडिओज आहेत युट्यूब चॅनलवरती आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता, प्राइस ऍक्शन बद्दल, सायकोलॉजी बद्दल प्रत्येक आपण ऍड केलेले. फक्त काय तुम्ही त्या बघत नाहीत, बघा, त्याच्यानुसार तुम्हाला समजेल की मार्केटमध्ये ट्रेडिंगचा विषय कसा केला जातो किंवा ट्रेडिंग करताना आपण कुठल्या गोष्टी लक्षात घ्यायच्या असतात. आता ही गोष्ट आपली परफेक्ट झाली आहे. त्याचबरोबर इथून वर जाताना आता सर्वात महत्वाची लेवल कोणती, सत्तेचाळीस हजार सातशे आली का, भेटली बघा परफेक्ट. त्याचबरोबर इथून सगळ्यात महत्वाची लेवल कोणती, ही सत्तेचाळीस चारशे भेटल्या का, दोन रेड लेवल भेटल्या, म्हणजे जवळपास काय मोठा रिजेक्शन, मोठी सपोर्ट रेंज. त्याचबरोबर आजचा दिवसाच जर करायचं म्हटलं, आज दिवसा दिवसभर बघा इथे सपोर्ट घेतला मार्केटने, आली का लेवल, बरोबर ना, इथे सपोर्ट घेतला मार्केटने. त्याचबरोबर याच्या वरच्या दिशेने रिजेक्शन कुठे घेतलं, थोडंफार आपण इथे घेतलं, ही लेवल काढूया. त्यानंतर इथून मार्केट खाली येताना या रेंजच्या आसपास सपोर्ट घेऊन बाउन्स बॅक झाला होता, ती म्हणजे सत्तेचाळीस हजार तीनशे. त्याच्यानंतर इथून मार्केट खाली येताना थोडीफार ही एक लेवल आपण ऍड करून घेऊ शकतो, ती म्हणजे सत्तेचाळीस हजार एकशे ऐंशी. त्याच्यानंतर खाली येताना ही एक लेवल एक ऍड करून घ्या. ओके, थोडंफार आपण थोडं एक जास्त म्हणू शकतो काय, एक असेच आपण ऍड करून ठेवले एक्स्ट्रा लेवल्स आपण थोडक्यात म्हणू शकतो सत्तेचाळीस हजार. त्याचबरोबर आता ऑल टाइम हायची रेंज इथे आहे, बरोबर. सो मार्केट जर सत्तेचाळीस सातशेच्या वरती टिकलं तर पहिली मोठी लेवल आहे ती म्हणजे सत्तेचाळीस आठशे.
बरोबर. त्याच्यावरती टिकलं तर डेफिनेटली सत्तेचाळीस नऊशे आहे का, डेफिनेटली सत्तेचाळीस नऊशे आहे का, बघा ह्या रेंजच्या आसपास सत्तेचाळीस नऊशे आपल्याला बघायला मिळते. आणि त्याच्या वरची रेंज काढायची म्हटली व्यवस्थित ती म्हणजे अठ्ठेचाळीस हजारची. तीन रेंज बॅक टू बॅक आहेत. काय म्हणतो मी, तीन रेंजेस बॅक टू बॅक आहेत, हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर आता जर क्लिअर कट लक्षात घ्या, जर ट्रेंड आपला कसा आहे, पॉझिटिव्ह, बरोबर ना, ट्रेंड कसा आहे, ट्रेंड पॉझिटिव्ह आहे. मग आता उद्या जर मार्केट ओपन झालं गॅप अप, तर लक्षात घ्या हा ब्रेकआउट राहिला, म्हणजे गॅप अप जर कुठेतरी पन्नास शंभर पॉईंट म्हणजे शंभर सत्तेचाळीस एकशे पंच्याहत्तरच्या आसपास जर कुठेतरी ओपन झालं, लक्षात घ्या गॅप अप ओपन झालं तर लक्षात घ्या पहिली पाच मिनिटाची कॅन्डल स्ट्रॉंग असेल तर बिंदास त्याच्यामध्ये उडी करा, कारण डेफिनेटली ट्रेंड कंटिन्यू होणार आहे. ही जी मुवमेंट आहे, हा जो ट्रेंड हा कंटिन्यू होणार आहे आणि ही जी मोठी रिजेक्शन झोनचा हा ब्रेकआउट होणार आहे. सो मार्केट सत्तेचाळीस आठशे पहिलं टार्गेट आरामात बघायला मिळू शकतं. याच्यावरती टिकलं तर सत्तेचाळीस नऊशे, त्याच्यावरती अठ्ठेचाळीस हजार बॅक टू बॅक टार्गेट्स. आणि लक्षात घ्या अठ्ठेचाळीस हजार आणि सत्तेचाळीस आठशे एक मोठे रिजेक्शन झोन्स आहेत, हे लक्षात असू. रेंज बाउंड ओपन झालं तर डेफिनेटली काही करू शकत नाही, ह्याच रेंजमध्ये साईडवेज आपल्याला बघायला मिळू शकतो. मग इथे ट्रेड कसं करतात साईडवेज मार्केटमध्ये तुम्हाला माहिती असेलच. रेंज बाउंड आहे, ठीक आहे, बाय हाय सेल लो असाच विषय थोडक्यात इथे करावा लागणार. पण मार्केट सत्तेचाळीस चारशे एक्क्याऐंशीची लेवल तोडून खाली आलं तर डेफिनेटली हे पहिलं टार्गेट घेण्याचा प्रयत्न करा आज सत्तेचाळीस हजार चारशे. ओके, सिम्पल निफ्टी बँकची आणि निफ्टीची अनालिसिस समजली आहे का? समजली असेल तर आपण काही स्टॉक्स चे अनालिसिस करूया, काही स्टॉक्सचे आपण अनालिसिस करूया. टाटा मोटर्स काल आपण बोललो होतो का, टाटा मोटर्स बद्दल बोललो होतो, पण डेफिनेटली ह्याच रेंजच्या आसपास ओपन झालं, इथे ह्या रेंजच्या आसपास ओपन झालं. मी म्हटलं होतं ह्याच्यावरती कुठेतरी होल्ड करा, बाय करू शकता एक हजार चौदाच्या वरती कुठेतरी, पण आता ते रेंजच्या आसपास रिजेक्शन घेऊन इथे क्लोज दिले आहे. त्यानंतर एक पॉझिटिव्ह गोष्ट अशी झाली आहे की टाटा मोटर्सने ह्याचा इथे ब्रेकआउट दिलेला आहे, ठीक आहे, आणि मग आता ब्रेकआउट देऊन जवळपास जात असेल तर डेफिनेटली एक हजार चौदाच्या वरती बाय करू शकता. स्टॉप लॉस जो आहे हा जवळपास एक हजार आठच्या आसपास ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर त्याच्यानंतर कोणता बघूया, ग्रॅन्युल्स बघूया का. ग्रॅन्युल्स अक्षरशः चांगली मुवमेंटम या स्टॉकमध्ये बघायला मिळते. ही जी सेलिंग आली होती ग्रॅन्युल्सची चारशे पर्यंत, हा डेफिनेटली हा बाउन्स बॅक होऊन वरच्या दिशेने चाललाय. थोडक्यात काय ट्रेंड रिव्हर्स झालाय, चांगली मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते, ठीक आहे. त्याचबरोबर एक मोठी रेंज रिजेक्शन ती तोडण्याचा प्रयत्न ग्रॅन्युल्स करतोय. सो आता इथून वरच्या दिशेने जाताना एक मोठी लेवल कोणती भेटणार आहे त्याला, ही. मग जवळपास जर ही जी मुवमेंट आहे कंटिन्यू होत असेल तर लक्षात घ्या, जर बाय करायचं असेल हाच स्टॉक तर कुठे बाय करू शकतो बघा. बाईंगसाठी जरी गॅप अप झाला चारशे छप्पनच्या वरती टिकला तरच बाय करा, अन्यथा बाय करायचा प्रयत्न करू नका. टार्गेट थेट चारशे एकसष्ट पर्यंत तुम्हाला बघायला मिळू शकतो. ल्युपिन ओके, गॅप ओपन झाला आणि त्याचबरोबर परत स्टॉक खाली आलेला आहे, थोडाफार आपण निग्लेक्ट करूया. सगळे स्टॉक्स आपल्याला तशाच लेवलला बघायला मिळतील असं नाही. टी सी एस ब्रेकआउटला आहे, बाईंग तीन हजार नऊशे एक्क्याऐंशीच्या वरती करू शकता. एस एल जवळपास या रेंजच्या आसपास होण्याचा प्रयत्न करा तीन हजार नऊशे पंचावन्नच्या आसपास. मुथूट फायनान्स अक्षरशः चांगली मुवमेंट आहे, अक्षरशः चांगला. आजच्या दिवसात तर खूपच मोठी मुवमेंट बघायला मिळाली. थोडाफार जर झूम आउट केला तर तुम्हाला समजेल सध्या तरी ह्या रेंजच्या आसपास कुठे काही नाहीये. जवळपास ऑल टाइम हायची जर मोठी रेंज पकडली तर इथे आणि ह्याच्या अंगात आता जर अशी आपण म्हणू शकतो जर एक अशी पॉवर आली असेल की त्याला ऑल टाइम हायची लेवल तोडवायची तोडायचीच आहे. सो मुठूत जर आपण विचार केला तर बाय डेफिनेटली करू शकता. कुठे बाय करू शकता? मुठूत आजच्या दिवसाच्या हायच्या वरती बाय करू शकता, लक्षात घ्या. म्हणजे जवळपास मुथूट फायनान्सचा बाईंगची रेंज पकडू शकतो एक हजार सहाशे सेहेचाळीसच्या वरती बाय करा. स्टॉप लॉस जवळपास एक हजार सहाशे वीसच्या आसपास ठेवण्याचा प्रयत्न करा. पण जर पुलबॅकमध्ये जवळपास स्टॉक मार्केट थोडंफार खाली येत असेल तर डेफिनेटली आपण सेल सुद्धा करू शकतो एक हजार सहाशे बाराच्या खाली. समजलंय का मार्केट अनालिसिस परत स्टॉक अनालिसिस? ठीक आहे, आपण थेट जाऊया आपल्या स्लाइडकडे. समजलं असेल तर डेफिनेटली आपल्या मार्केट मराठी बाय Ajay हा जो युट्यूब चॅनल आहे या युट्यूब चॅनलला तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब करायचा आहे. हजारहून जास्त व्हिडिओज आहेत, सबस्क्रायबर कमी आहेत ते जरा वाढवा. त्याचबरोबर प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही अजून काही खूप सारे मार्केट रिलेटेड व्हिडिओज बघू शकता. अजून काही गोष्टी ऍड करायच्या असेल डेफिनेटली कमेंट बॉक्समध्ये काही तुम्ही सांगू शकता, काही प्रश्न विचारू शकता. त्याचबरोबर मित्रांनो टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवतो, तिथे सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. ॲज ऑलवेज, ठीक आहे, keep investment, keep investing, keep trading safely. इथे तुमची मी आता रजा घेतोय मित्रांनो, धन्यवाद.